नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आहे हा माझा आहे आर्यन. आर्यनची शाळेची तयारी झालेली आहे आणि आज आहे ग्रँड परेंट्स डे. त्यांच्या शाळेमध्ये प्रायमरीच्या मुलांसाठी आहे हा. तर माझा अंश जो आहे त्याच्यासाठी सुद्धा आहे, पण शनिवारी त्याला शाळा नसते, त्यामुळे आम्ही त्याला घरी ठेवलेलं आहे. आणि त्याला सगळे जे लहान मुलं आहेत त्यांना आजीबाबांबरोबर शाळेमध्ये बोलवलेलं आहे मुलांना, जे LKG आणि UKGचे असतील. तर आजीबाबा जे आहेत हे घरापासून खूप अंतरावरती जरासे लांब राहतात, 7-8 किलोमीटरवरती. तर मग अंशला आम्ही जाण्याचं कॅन्सल केलं होतं आणि आर्यन तसाही बसमध्ये जातोच आहे, तर आम्ही आर्यनला बसमध्ये पाठवलेलं आहे. आणि अदितीच्यासाठी हा कार्यक्रम नाही आहे, कारण अदिती प्रायमरी सेक्शनच्या पुढे गेलेली आहे, त्यामुळे तिला इथे एंट्री देखील नाही आहे. इथे जेवढी मुलं आहेत एवढी लहानच मुलं आहेत. तर अशा पद्धतीने आजीबाबांसाठी हा कार्यक्रम होता. म्हणजे सांगायचं म्हटलं तर दादा दादी आणि नाना नानी यांच्यासाठी हा कार्यक्रम होता. तर तुम्ही कोणाला देखील बोलू शकतात. मॅडमनी मेसेज केले होते सगळ्यांनी की तुम्ही आवर्जून ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यायला पाहिजे म्हणून, सगळ्यांनी पाठवायला पाहिजे आजीबाबांना. तर इथे बरेचसे आलेले होते आजी आजोबा. त्याच पद्धतीने आर्यननी देखील त्याच्या आजीबाबांना कॉल करून बोलून घेतलेलं होतं आणि ते आले देखील होते. तर इथे बऱ्याच पद्धतीने फोटो काढण्यात आलेले आहे. मॅडमनी बऱ्याच जणांची इथे फोटो काढलेले आहे. तर अशा पद्धतीने छान असा ग्रँड पेरेंट्स डेचा इथे कार्यक्रम झालेला आहे. तर इथे सर्व महिला बसलेल्या आहेत, जेवढ्या आजी असतील तेवढ्या इथे बसलेल्या आहेत, कुणाच्या आई देखील आलेल्या असतील. तर इथे शाळेने खूप छान असा प्राऊड फील होईल असा इथे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि खरं तर असे कार्यक्रम शाळेमध्ये व्हायला पाहिजे. तर चला आपण बघूया की कार्यक्रम कसं झालेला होता. मुलांचा डान्स परफॉर्मन्स देखील झालेला आहे आणि या मुलांनी कसं आजीबाबांचं स्वागत केलेलं आहे, आल्यानंतर त्यांची ओवाळणी कशी करण्यात आलेली आहे. तर चला आपण पुढे तो व्हिडिओ नक्की बघूया.
आणि फुले टाकायचे आणि पाया पडायचे आजी बाबाच्या पडायचे.
तर अशा पद्धतीने छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि इथे सर्व जे शाळेचे शिक्षकवृंद आहेत आणि इथे आजी बाबा नाना नानी जेवढे काही असतील तेवढे आलेले आहेत. तर यांची ते फेरी निघालेली आहे आणि खूप उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम इथे झालेला आहे. या कार्यक्रमाचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, कारण मॅडमचे देखील इथे खूप जास्त आभारी आहेत, कारण प्रायमरी सेक्शनचा हा कार्यक्रम आहे आणि सॅटर्डेला ठेवल्यामुळे माझा अंश जाऊ शकला नाही आहे, कारण त्याला खूप आवडलं असतं डान्स वगैरे बघितला असता. तर आर्यनने देखील मस्त असा डान्स केलेला आहे. आर्यनचा डान्स आम्ही घरीच परफॉर्मन्स जे आहे तर त्याची आम्ही एक दिवस अगोदर मॅडमने आम्हाला रेकॉर्डिंग पाठवली होती आणि त्यानुसार आम्ही त्याचा डान्स देखील घरी घेतलेला आहे. तर सुंदर असे फोटो इथे काढलेले आहेत आजीबाबांबरोबर मुलांनी. तर इथे काही फोटो मी घेत आहेत जे ग्रुपवरती आलेले आहेत, तर ते फोटो मी घेतलेले आहेत. आर्यनचे जे फोटो आहेत आर्यनच्या मॅडमनी पाठवलेले नाही आहेत. तर आता मॅडम 2-3 दिवस झालेले आहे आणि माझ्याकडे अजूनही फोटो आलेले नाही आहे. तर मी हा व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे, कारण मी जास्त कॉल करून मॅडमला म्हणू शकत नाही आहे की मला फोटो पाहिजे आहेत आणि मला व्हिडिओ बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने जे छोटा मुलगा आणि मुलगी इथे ग्रँड पॅरेंट्स झालेले होते. तर खूप छान पद्धतीने इथे स्पीच देखील मॅडमने दिलेला आहे. फोटो सेशन देखील खूप छान पद्धतीने झालेला आहे. तर ही फेरी निघालेली आहे. तर हा फेरीचा पूर्ण व्हिडिओ आहे. इथे सर्वांचे आजी बाबा तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने इथे सर्वांची एंट्री झालेली आहे. तर हे चाललेले आहे शाळेमध्ये आणि यांची इथं एंट्री झालेली आहे. स्कूलमध्ये चाललेले आहेत हे आणि सर्वांना हाय करत आहे. खूप छान वाटतं आहे बघून असा कार्यक्रम. असे कार्यक्रम नेहमी व्हायला पाहिजे. आणि सर्व फॅमिली आणि सर्व फॅमिली नाही म्हणता येणार आहे, इथे फक्त ग्रँडसाठीच होता, त्यामुळे इथे ग्रँड पॅरेंट्सच आलेले होते. तर अशा पद्धतीने छान असा कार्यक्रम झालेला आहे. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही वाटत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच नवीन व्हिडिओबरोबर मी पुढे नक्की येणार आहे, नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे चॅनलवरती. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला नाही तर डिसलाईकसुद्धा करू शकता, काही हरकत नाही आहे. तर सुंदर असा आर्यनचा इथे कार्यक्रम तुम्ही बघू शकता डान्सचा. तर इथे मी गाणं जे आहे ते खूप छान गाणं होतं, पण कॉपीराईट येईल त्यामुळे मी ते गाण्याचा आवाज आहे तो बंद केलेला आहे, कारण आपण एवढी मेहनत करतो, व्हिडिओ टाकतो आणि त्याला कॉपीराईट आल्यानंतर त्या व्हिडिओचा काहीच उपयोग होत नाही आहे. तर मी ते गाणं हे म्यूट करून टाकलेलं आहे. गाणं खरंच खूप सुंदर होतं. तर हे गाणं मी एक वेगळ्या वेळेने माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवणार आहे, कारण आठवण म्हणून मला ही आर्यनची राहील. कारण आर्यननी कधी असं फंक्शन घेतला होता हे मला त्याला दाखवायला होईल. तर या